साहित्यकल्पमध्ये आपलं स्वागत आहे. मी घेऊन आली आहे तुझ्यासवे सारे हवेचा पुढचा भाग. आधीचे पार्ट प्लीज ऐकून घ्या आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. सुरुवात करूया तुझ्यासवे सारे हवे भाग आठवा. कॉलेजमध्ये ब्रेक टाईम चालू होता. मुग्धा लायब्ररीच्या साईडला बरीच झाडं होती, तिथंच येऊन बुक वाचत बसलेली. तिच्यासोबत यशही होताच. तिचं लक्ष वाचण्यात बुकमध्ये होतं आणि यश मात्र ती वाचत असताना तिच्या चेहऱ्यावरच्या उडणाऱ्या बटा आणि तिची ती शांत पुस्तक वाचणारी मुद्रा निहाळत होता. तिला पाहताना त्याच्या गालात आपोआपच स्माईल येत होती. तिचा चेहरा अतिशय निरागस दिसत होता. एवढ्यात तिचा फोन वाजला आणि ती घाई गडबडीत फोन शोधू लागली. कसा तरी फोन हातात आला आणि न पाहताच तिने तो उचलला. हॅलो हॅलो, पलीकडून आवाज येतच नसावा. तिचं लक्ष तिच्याचकडे पाहणाऱ्या यशकडे गेलं तसं उगाच ओशाळून ती उठली आणि भलतीकडे पाहू लागली. हॅलो हॅलो हॅलो, आता बोलणार आहात का? बोलायचं नाही तर फोन का करत आहात? ती जरा चिडूनच बोलली. Mister Shriram, what are you doing here? पलीकडून आवाज आला. तत्क्षणी फोन कट झाला. श्रीरामचं नाव ऐकून तोच फोन करत आहे हे तिच्या लक्षात आलं. त्या क्षणाला तिच्या हृदयाची स्पंदनं मात्र सातव्या आसमानमध्ये पोहोचली होती. एवढ्यात पाठीमागे एकटाच यश खिदळत असल्याचं तिच्या लक्षात आलं. ती त्याच्याकडे वळली. तुला हसायला काय झालं? अगं असं बोलतात फोनवर? आई ग, मला वाटलं आता फोनमध्ये शिरून त्याला मारतेस की काय. त्याचं हसणं जास्त आणि बोलणं कमी चाललेलं. तिलाही ऐकून एक क्षण हसूच फुटलं. तीही त्याच्यासोबत खळखळून हसू लागलेली. हसलीस ना तूही? आता तो जो कोणी असेल पुन्हा फोन करायचा नाही बघ. पण आधी पाहिलंस का कोणाला एवढं धमकावलंयस ते? तो हसत म्हणाला. तिचं हसू आताही थांबत नव्हतं. फोनमध्ये शिरून खरंच श्रीरामला असं मारता आलं असतं असंच तिला वाटलं. पण अचानक एक क्षणाला हसतानाच तिच्या डोळ्यांच्या कडा ओलावल्या आणि अचानक ती शांत झाली. ती आता भलतीच गंभीर झालेली. तिची बुक्सही आवरू लागलेली. तिचं हे वागणं यशच्याही ध्यानात आलं. मुग्धा, काय झालं? अचानक सिरियस का झालीस? तोही सिरियस होत विचारू लागला. अ नेक्स्ट क्लास सुरू होईल, जायला हवं म्हणत पटकन आपली बुक्स उचलून ती चालूही लागली. अगं थांब, मी पण येतोय म्हणत तोही तिच्या मागोमाग धावला. तिचं असं खळखळून हसताना अचानक गंभीर होणं पाहून त्याच्याही मनात काहीतरी सल्लच. का फोन करत आहे आता तो? मी विसरायचा प्रयत्न करते आणि तो ए मुग्धा, आर you okay ना? यश तिला गाठत म्हणाला. हो नाही, पण अशी अचानक निघालीस क्लासमध्ये? अगं दहा मिनिटं आहेत अजून, तो मनगटावरील त्याच्या स्मार्ट वॉचमध्ये पाहत म्हणाला. प्लीज यश, मला थोडं एकटं राहायचंय, प्लीज, ती विनवणी करत म्हणाली. तसा तो तिथंच खिळून उभा राहिला. ओके, टेक your time, तो म्हणाला. तशी ती धावतच क्लासरूमच्या दिशेने निघून गेली. यशला मात्र असंख्य प्रश्न पडले होते. तिने का असे असंख्य कोश स्वतःभोवती बनवून घेतलेत? का ती व्यक्त होत नाही? तिला कोणती गोष्ट छळत असावी का? का अशी हसताना अचानक शांत झाली ती? मुग्धा क्लासरूममध्ये सर्वात शेवटच्या बेंचवर येऊन बसलेली. एकदा त्यावर श्रीरामला फोन करून पाहावं का असं तिच्या मनात फक्त येऊनच गेलं. पण तो विचार तिनं तत्क्षणी झटकला. फोन केल्यावर तरी काय बोलणार आहे मी त्याच्याशी? नकोच, नाहीतर पुन्हा मला त्याच्यापासून दूर होणं अशक्यच आहे. हे हाय, आज अशी पाठीमागे, श्वेता तिच्या जवळ येऊन बसत म्हणाली. हाय, काही नाही, असंच. काही नाही कसं? कोणी त्रास दिला का? कोणी त्रास दिला ना तर सरळ मला येऊन सांग, मी गौरवला सांगते, तो बघेल बरोबर त्याला. अगं नाही नाही, असं खरंच काही नाही, मुग्धा म्हणाली. नक्की ना श्वेता? हो ग, मुग्धा बळच हसली. मग आज तो तुझ्यासोबत नेहमी असतो तो, काय त्याचं नाव? यश. हो तोच, तो दिसत नाहीये. अगं असेल इथे कुठे, तो बघ आलाच, मुग्धा म्हणाली. हम्म, चल चल, आमचाही क्लास सुरू होईल, निघते मी. हो बाय, म्हणतच ती निघून गेली आणि आता यश तिच्या शेजारी येऊन बसला. मुग्धा, काय झालं ग मगाशी? अशी अचानक सिरियस झालीस? मला सांग ना. ॲज अ फ्रेंड तू तुझं मन माझ्याशी मोकळं करू शकतेस. सॉरी यश, सध्या तरी क्लास सुरू होणार आहे, मग नंतर सांग, क्लास झाल्यावर चालेल मला. सध्या मला कोणाशी काहीच शेअर करायचं नाहीये यश, माझी इच्छा नाहीये. हो, पण कधी वाटलं तर मी स्वतःहून तुला सांगेन नक्की. ओके, मी वाट पाहीन त्या दिवसाची. मग तर झालं, तो म्हणाला आणि एवढ्यात सर क्लासरूममध्ये आले. सगळ्यांनी उठून अभिवादन केलं आणि क्लास सुरू झाला. मुग्धाचं कॉलेज रुटीन सुरू होतं, पण श्रीरामचे असे अधूनमधून ब्लँक फोन कॉल येणं चालू झालं होतं. त्याला काही सांगायचंय का यातून तिला काहीच कळत नसायचं. पण जेव्हापासून तिला कळालेलं की तोच फोन करतो आहे आणि हा त्याचाच नंबर आहे, तिनं तो सेव्ह करून ठेवला होता. आणि नकळत मुग्धा आता रोजच त्या ब्लँक कॉलचीही वाट पाहू लागलेली. वरून वरून तर त्यांच्यात सगळं तुटल्यात जमा होतं, पण आतून एक बंद होता जो अजूनही तुटण्याचं नाव घेत नव्हता.
रोज एका ठराविक वेळेलाच नाही तर कधीही श्रीरामचा कॉल यायचा. आज रात्रीही तसंच झालं. झोपण्याआधी ती बुक वाचत बसायची तर तिचा फोन व्हायब्रेट होऊ लागायचा. पाहते तर श्रीरामचा फोन. आई अजून झोपायला आली नव्हती. ती पटकन फोन उचलून गॅलरीमध्ये गेली. आज ठरवलेलंच तिनं की त्याच्याशी बोलायचं, त्याला प्रश्न विचारायचा, बघू काय उत्तर देतो. बाहेर येताच ती त्याला म्हणाली, का फोन करत असतोस श्रीराम? करतोस तर बोलत का नाहीस? आधी तुझ्या आयुष्यातून दूर केलंस आणि आता हा फोन करून काय सिद्ध करत आहेस? काय हवंय तुला आता, सांग ना. I am sorry Mugdha, I am so sorry. तुला हर्ट करायचं नव्हतं. म्हणून पुढून फोन कट झाला. त्याचं असं काहीच उत्तर न देता फक्त सॉरी म्हणून फोन कट करणं तिच्या मनाला फारच लागलं. जणू काहीतरी आतून पुन्हा तुटावं. ती त्याला पुन्हा कॉल लावू लागली, पण तो कट करत होता. तिने पटकन त्याला मेसेज केले, श्रीराम, I am sorry, मी चुकले, मी तुला प्रश्न विचारला, मी काहीच बोलणार नाही, हवं तर प्रश्नही विचारणार नाही. किती जरी मनाला प्रश्न पडले तरीही, पण एकदाच एकदाच तुझा आवाज ऐकायचा होता श्रीराम, प्लीज फोन उचल ना. तिनं त्याला मेसेज केला, पण त्यानंतर मात्र त्याचा फोन नाही आला. आणि मेसेजला त्याचा एक रिप्लाय आला, मुग्धा खूप खूप मोठी हो, माझ्या तुला खूप खूप शुभेच्छा आहेत. तुझं I P S होण्याचं स्वप्न पूर्ण कर, तू खुश राहा, मला फक्त एवढंच हवंय, बाकी काहीच नकोय. तिनं तो वाचला आणि तिला रडूच कोसळलं. मुग्धा, ए मुग्धा, कुठं आहेस? आई बहुतेक वर आली होती. मी इथं गॅलरीत. ती आवाजाचा तोल सांभाळत म्हणाली. अगं तिथं काय करते आहेस, झोपायचं नाही का? अगं काही नाही, तू झोप ना, मी आलेच एवढा मेसेज करून. ती मान वळवत आपलं रडू आईला दिसणार नाही असा चेहरा लपवत म्हणाली आणि मेसेज टाईप करू लागली. बस एवढंच बोलायचं होतं तुला, म्हणून करत होतास मला कॉल. मला वाटलं तुझा विचार बदलला असेल आणि म्हणून मला कॉल करत असशील. Shriram, I love you, मी नाही विसरू शकत आहे तुला. Don't you understand? तिनं त्याला मेसेज केला आणि शांत होऊन आत आली, पण त्यावर त्याचा काहीच रिप्लाय नव्हता. आता मात्र तिची झोपच गायब झाली होती.
अगं झोपायचं नाही का मुग्धा तुला? आईनं पुन्हा विचारलं. हो झोपते म्हणत तिनं जबरदस्तीने उशीच्या साईडला फोन ठेवला आणि आईला पाठ करून बेडवर येऊन पडली. आताही ती श्रीरामच्या मेसेजची वाट पाहत होती, पण आता त्याचा रिप्लाय येणार नाही तिलाही माहिती होतं. पण तिचं मन ते काही मानत नव्हतं. आपल्यासोबत असं का? तिच्या मनात वेड्यासारखे विचार धावू लागलेले. का माझ्या आईवडिलांनी मला असं सोडलं असेल? असं झालं म्हणून मी दुबईत गेले ना मी दुबईत गेले असते ना मी श्रीरामला भेटले असते, निदान आता खुश तरी असते. तिला दुबईतले ते दिवस आणि श्रीरामचं भेटणं सगळंच आठवू लागलं. मुग्धाच्या कोवळ्या हातावर इंजेक्शन दिलं गेलं आणि तिची शुद्ध हरपली. त्यानंतर मुग्धाला जाग आली तर ती कारमध्ये असताना. ती मागच्या साईडला होती. तिची संवेदना आता जागी होऊ लागलेली. कोणाचं तरी बोलणं कानावर पडत होतं, ओळखू न येणारे शब्द कानावर पडत होते. त्यांची ती नवखी भाषा तिलाही समजत नव्हती. तिनं उठण्याचा प्रयत्न केला, पण तिच्या अंगात त्राण मात्र नव्हते. कारमध्ये ती एकटीच असावी. कारच्या काचेच्या बा खिडकीतून तिनं बाहेर पाहायचा प्रयत्न केला आणि मोठमोठ्या बिल्डिंगशिवाय आणि गाड्यांच्या आवाजाशिवाय काहीच समजणारं नव्हतं. तिला त्या माणसाचं बोलणं आठवलं, तो तुझा बाप नाही ना मी तुझा नवरा नाही. तो माझा बाबा नव्हताच, तो माझा बाबा नव्हताच, मग मी का मानत होते त्याला बाबा? आणि आता हे मला कुठं घेऊन आलेत? एकटेपणाच्या जाणीवेने तिच्या मनात भीतीची एक लहरच तिच्या अंगावर उमटून गेली. मी कोण आहे नक्की? मुग्धाच आहे ना? मग हे लोक कोण आहेत आणि का म्हणून कुठं नेत आहेत? त्यात तिचे हात बांधले होते पाहून तिला रडूच येऊ लागलेलं. हे आता आपल्यासोबत काय करणार असतील? विचार करूनच तिला भयंकर भीती वाटत होती. एवढ्यात कार थांबल्याची तिला जाणीव झाली. तिनं आपलं शांत पडून राहणंच पसंत केलं. कार थांबताच तिचे हात सोडले आणि तिला एका मोठ्या इमारतीत ते घेऊन चालले होते. एवढी मोठी इमारत, एवढं पॉश लाईफस्टाईल तिच्यासाठी सगळंच नवीन होतं. मुळात त्यांची भाषाही समजू शकत नव्हती ती. तिला आणून एका रूममध्ये बंद केलं गेलं आणि ते दोघं निघून गेले. ती बेशुद्ध पडली आहे असं समजून निघून गेले का कसे तिला काहीच कळत नव्हतं. ते निघून गेलेत पाहून ती उठली. तिचे अंगावरचे कपडे नीट केले आणि बाजूला दिसणाऱ्या काचेच्या मोठ्या खिडकीजवळ आली. आजूबाजूला आणि खाली पाहते तर मोठमोठ्या बिल्डिंग्ज होत्या, ते खूप वरच्या फ्लोअरला असावेत. खाली पाहताच चक्कर येते की काय असंच तिला झालेलं, कारण माणसं आणि कार ही खूप लहान दिसत होत्या. एवढ्यात मागून कोणीतरी दार उघडलं तशी ती दचकली.
अरे यह तो जग गई है रे, या अल्लाह क्या खूबसूरत लडकी है ये, म्हणत ती बाई तिच्या जवळ आली तशी ती घाबरली. कोण आहात तुम्ही? आम्ही कोण आहोत? कळेल कळेल. बर, आजपासून तुझं नाव जास्मिन. नाही नाही, माझं नाव मुग्धा आहे, मुग्धा म्हणाली. मुग्धा नाव होतं, आता नाही. इथं मी सांगते तेच चालतं, कळलं? आजपासून तू जास्मिन. सकीना, इसको खाना खिलाओ, म्हणत ती तिथून बाहेर पडली. ओ ताई, तुम्ही कोण आहात? मुझे यहाँ क्यों लाया गया है? मुझे मेरे घर जाना है, प्लीज. तिच्या एकाही प्रश्नाचं उत्तर न देता ती आत आलेली तर निघून गेली आणि ती जाताच एका काळ्या कपड्याने संपूर्ण अंग झाकलेली मुलगी तिच्यासाठी जेवण द्यायला आली. आप बताओ ना मुझे, मुझे यहाँ क्यों लाया है? मुझे जाना है दीदी, मुझे यहाँ से जाना है, मुग्धा रडत म्हणाली. खाना खालो. शून्य भाव दाखवत सकीना तिचं ताट तिथंच ठेवून निघून गेली. जाताना दार ओढून बाहेरून बंद केलं असावं. समोर आयुष्यात पहिल्यांदाच आयतं समोर आलेलं अन्नाचं ताट होतं, पण मुग्धाची जेवणाची इच्छा नव्हतीच. दोन तीन दिवस असेच गेले असावेत. ती मुख्य बाई तिच्याशी कधी गोड बोलायची आणि कधीतरी भस्कन अंगावर यायची. जेवण खाण वेळेवर आणि आयतं मिळायचं, पण त्याचं कारण मात्र तिला समजत नव्हतं. एखाद्या बोकडाला कापायचं असेल की भरपूर खाऊ पिऊ घालतात असंच काहीसं तिला फील येत होतं. काहीतरी वाईट घडणारे एवढंच तिच्या निष्पाप मनाला कळत होतं. समोर आलेलं ते अन्न तिला गोड लागत नव्हतं. म्हणतात ना, शाळेतील शिक्षणापेक्षा आयुष्याची शाळा बरंच काही शिकवून जाते. तिला हा अनुभव तंतोतंत लागू होत होता. तिला प्रत्येक गोष्ट काहीतरी शिकवायला घेऊन आलेली. अजून तरी विपरीत काही घडलं नाही म्हणताना ती निश्चिंत होती आणि तिथल्या माणसांवर विश्वास ठेवून होती, पण तरीही काहीतरी वाईट घडणार असल्याची जाणीव तिच्या बालमनाला आधीच होऊ लागलेली. आजचा पार्ट इथंच संपलाय. बघूया मुग्धासोबत दुबईमध्ये काय काय घडलंय आणि ती तिथून कशी सुटली, श्रीराम तिला कसा भेटला, हे सगळं जाणून घेण्यासाठी ऐकत रहा तुझ्यासवे सारे हवे. कथा आवडत असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर सुद्धा करा. Thank you so much.